Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वत्र हा दिवाळीचा सण उत्साहात आणि मोठ्या आनंदामध्ये साजरा केला जातो आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात पावन पुण्यभूमी देहू तुकोबाराय पावनधाम संस्थेमध्ये 25,000 दिव्यांची उधळण करत हा नयनरम्य दीपमहोत्सव साजरा करण्यात आला. संस्थेचे महंत नामदेव महाराज बोराडे शास्त्री यांच्या संकल्पनेतून बळीराजाप्रती कृतज्ञता म्हणून हा दीपमहोत्सव साजरा करण्यात आला. जीवनातील अज्ञान दूर करून ज्ञानमय प्रकाशाने जीवन तेजमय व्हावे असा संदेश यावेळी देण्यात आला. 25,000 दिव्यांची या ठिकाणी लावून मोठ्या आनंदोत्सवात हा दीपमहोत्सव साजरा करण्यात आला. तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर यावर्षी पाऊस ओला दुष्काळ झाल्यामुळं शेतकरी प्रचंड अडचणी सापडला आहे. त्यांना अडचणीतून दूर करावं आणि बळीराजाचं पुन्हा एकदा राज्य यावं यासाठी हा दीपमहोत्सव भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी पार पडला. हजारो नव्हे तर शेकडोच्या संख्येनं या ठिकाणी शेतकरी बांधवासह भावी भक्तांची उपस्थिती होती. तर या ठिकाणी असा दीपमहोत्सव बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मानला जातो आहे. यावेळी अनेक संत महंत असतील, वारकरी संप्रदायातील अनेक लोक असतील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर पंचक्रोशीतील भाविकांची देखील उपस्थिती होती. यांच्याच उपस्थितीमध्ये हा दीपमहोत्सव भव्य दिव्य स्वरूपामध्ये आज दीपावली पाडव्याच्या निमित्तानं पार पडला. खऱ्या अर्थानं दिवाळी हा सण 5 दिवसाचा असतो आणि या 5 दिवसामध्ये वेगवेगळ्या स्तरामध्ये वेगवेगळ्या घटकांना घेऊन हा दीपमहोत्सव दिवाळी साजरी केली जाते. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट Beed Dnyanbhumiच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवण्यात येत आहे. तरी सर्व ज्ञानभूमीच्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.